गोलू, उठ ना आता.
मम्मी, थोडंसं थांब ना.
आता उठ ना बाळा.
नाही.
Good morning. Good morning. I love you. चल उठ आता. उठ, उठ. चल उठला का? उठ. गोलू, खाली ये ना आता. चहा बनवलाय मम्माने. चल. चल लवकर. चल ये. Good morning. Good morning Golu. Good morning.
Good morning.
I love you.
I love you.
चहा बनवू?
हा.
चहा आणि चपा खाशील? बनवू ना? गोलू, धर ब्रश कर. कर ब्रश. फटाफट कर, मम्मा चहा बनवतीये. पाणी दे इथं ठेव. कर ब्रश. कर. चांगला करशील हं? टोस्ट खाशील का <coughs> बिस्किट?
<coughs>
तू टोस्ट खाशील का बिस्किट?
मुझे पैसे दे, गोली मार दूंगा, गोली. मार दूंगा गोली.
तू येडा आहे का?
हाँ. मारूंगा तुझे.
चल गोलू, चहा प्यायला. चल उतर आता, चल. चल गोलू, चहा प्यायला चल, चहा आणि बिस्किट खा, चल तर. चल, खेळायचं लई झालं आता. चल बस, चहा बिस्किट खा. खातो ना चहा बिस्किट?
हा.
खा मग.
घुसत नाही.
गोलू, काय करतो तू? तू काय करतो?
काही नाही, मी लाटी करतो.
काय करतो?
लाटी.
<coughs> रोटी करतो?
बघ मम्मी.
पीठ लावलं?
रोटी कुठे आहे? रोटी बनवली ना?
बघ, इली रोटी.
रोटी नाही, चपा.
इली रोटी आहे.
चप्पा म्हणाव, चप्पा.
चप्पा.
बनव बनव. पीठ तोंडाला नाही लावावा, चपातीला लावावा. हं? कोणासाठी बनवतो?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
हा.
बनव मग, मी येते हा.
हा.
काय करतो तू?
मला घर म्हणायची लायची का?
तू घर बनवतो?
हा.
येतं बनवतं तुला?
हा.
मी हेल्प करू तुझी?
हा.
काय करू सांग.
हेल्प कर. तू हेल्प, माझी हेल्प कर.
करते ना, हेल्प करते ना. चल ये. तू घर बनवलं?
मम्मी, मी काय केलं?
काय दाखव, घर बनवलं तू? अरे भारी बनवलं गोलूने घर.
मम्मी लई, मम्मी, दरवाजी बी तुटला.
दरवाजा तुटला. वाव, भारी बनवलं गोलू तू घर.
मम्मी.
मी बघू शकते? मला दाखव, मी बघू.
लो.
वाव, भारी बनवलं गोलूने घर. तोडू नको.
दरवाजा.
कुठे चालला तू?
मम्मी, मी पाणी टाकायला जाऊ.
कुठं पाणी टाकायला जातो?
झाडाला.
जा टाक टाक, धीरे धीरे टाक. दुसऱ्यांना पण टाक. इकडं याला. बस बस बस, चल आता.
आता बिघडू?
नाही, आण मम्मापाशी. चल आता घरात. हा, तुला जेवायचं नाही?
नाही.
का रे? नाही, ते नंतर घे, पहिले जेवण करून घे. बस जेवायला बस. खा मम्मा, मग काम करते हं. तू जेवण करून घे. ओके. काय करतो तू आहान?
तुला आता झोपायचं नाहीये? गाई नाही करायची? हा, का नाही करायची? मी काढून देते दी. का नाही करायची गाई? मी काढून देते ना. पकड, मम्मा काढून देतीये. फिट पकड त्याला. बर. लाव. गोलू, आहान, उठ ना बाळा, चहा बनवायचा आहे आपल्याला, उठ.
नाही.
का नाही?
नाही नाही.
मग काय बनायची?
काहीच नाही बनायची.
उठ ना, डोळे खोल ना आता तू. चहा नाही बनायचा?
हा.
का रे?
मम्मी, आताच बनायची आता.
हा, आताच बनवत ना. चल ना मग चहा. चल उठ आता. दुपारचे 4 वाजले, चल ना चहा पियाला, चल ना. आला? थंड बॉटल घेऊन आला? चहा नाही प्यायची तुला? चल ना चहा प्यायला मग.
मम्मी, मी गाडी सायकल इथं लावू?
हा, लाव ना. कुठं जायची तुला?
मला
कुठं जायची सांग.
सायकल.
हा, सायकलचं काय करायची?
मला सायकल जायची आहे. तुला हा.
काय आहे ते? कोणाला वाकड दाखवतो तू? काय पाहिजे? चल इकडे ये. हा, चल घरात देते, चल. हा, देते ना, चल ना मग. उभा राहा, सायकल उचल, उचल सायकल. चल दी आण मामापाशी. तू ये वर, वरती ये ना.